सारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही ती राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे पहिल्यांदा मी पंढरीच्या या पंढरपूरला आले त्याबद्दल मी त्यांना वंदन करते खर तर आगावण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे ह्या अतिशय खेदजनक गोष्ट आहे ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही कधीच पाठीशी घालणार नाही कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की ना ना मत। ने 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 था था। ते पुरे आहेत खरं तर हा प्रश्न तुम्ही अजितदादाला विचारला पाहिजे कारण शेवटी या सगळ्याची तरतूद होती म्हणूनच ही योजना जाहीर केलेली आहे आणि ते पूर्ण करणार तसा अजितदादा वारंवार आपल्याला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की जे बोलले आहेत ते पूर्ण करतात असं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे खरं सांगायचं तर ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि जे काही होईल ते आपण बघालच तुमचं काय मत आहे पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असणार आहे तुम्हाला माहिती आहे का शेवटी राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे थँक्यू